नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती चॅनलवरती मनापासून स्वागत. आजचा आपला प्रोग्राम जो आहे तो दोन विषय घेऊन आहे. एक पहिला म्हणजे आपला पाच ऑक्टोबरला जो पुण्यामध्ये राज्यस्तरीय अधिवेशनाचा कार्यक्रम पार पडतोय, अहिल्यारत्न पुरस्कार वितरण सोहळा होतोय आणि आपल्या एस टी आरक्षणासाठी ज्या उपोषणकर्ते बांधवांनी उपोषण केलेलं आहे, त्या लढा दिलेला आहे, संघर्ष केलेला आहे, त्या बांधवांचा सन्मान असा हा कार्यक्रम पार पडतोय. माझ्यासोबत याबद्दल सर्व माहिती देण्यासाठी माझे सहकारी गणेशजी सोनटक्के सहभागी झालेले आहेत, त्यांचं देखील मी स्वागत करतो. आपल्या सर्वांचं या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. आपल्याला विनंती करेल हा कार्यक्रम आपण जास्तीत जास्त बांधवांच्या पर्यंत पोहोचवा. बांधवांनो, एस टी आरक्षण लढ्यासाठी आपण बघतोय की जालना येथे आपले संघर्ष योद्धे उपोषण करते दीपक भाऊ बोराडे उपोषणाला बसलेले आहेत. सतरा सप्टेंबर पासून ते उपोषणाला बसलेले आहेत. आज चौदा दिवस उलटून गेलेले आहेत, तरी सरकारने कोणताही निर्णय घेतलेला नाही. प्रथमतः मी सरकारचा निषेध करतो. सातत्याने फसवणूक करतायत. केवळ बैठका घेणं आणि समिती नियुक्त करणं याच्या पलीकडे सरकार सरकारला तयार नाही. आणि म्हणून आपल्या संघर्ष योद्धे दीपक भाऊ बोराडे यांनी आपल्या सर्वांना एक संदेश दिलेला आहे, उद्या राज्यभर आपण चक्काजाम आंदोलन करावं. आणि आम्ही देखील पुण्यामध्ये जिल्हाधिकारी यांना मागे निवेदन दिलं होतं, धरणे असेल हे सगळे आपण जसं जसं आपल्याला जालन्यामधनं संदेश येतोय त्या पद्धतीनं आपण सगळेजण यामध्ये काम करतो आहोत. उद्याही महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी आपण चक्काजाम आंदोलन करावं. या चक्काजाम आंदोलनाचा प्रभावाने मंत्रालय देखील हललं पाहिजे, हादरलं पाहिजे, मुख्यमंत्री खडबडून जागे झाले पाहिजेत आणि आपलं न्याय हक्काचं जे आहे, घटनादत्त जे आहे, संविधानिक जे आहे, त्या आरक्षणाची अंमलबजावणी या ठिकाणी केली पाहिजे सरकारने, अशी सर्वांची आपली मागणी आहे. आणि याच्यामध्ये किंचित कोणामध्येही मतभेद असायचं कारण नाही. बांधवांनो, उद्या आपल्याला महाराष्ट्रामध्ये सगळीकडे आपले बांधव रस्त्यावरती उतरलेले दिसले पाहिजेत आणि त्या भागात काम करणाऱ्या आपल्या वकील बांधवांना माझं निवेदन आहे की आपण आपल्या बांधवांची त्या त्या भागामध्ये काळजी घ्यावी. त्यांना लागणारा काही जो कायदेशीर सल्ला असेल, मार्गदर्शन असेल, ते ते त्या भागामध्ये आपण या ठिकाणी करावं.
आणि काही घडामोडी ज्या घडतायत आपल्या मंत्रालयात, बैठका होत आहेत, चर्चा होत आहेत, हा नवीन फॉर्म्युला नाही, हा जुनाच फॉर्म्युला आहे. नेहमी आंदोलनं होतात, उपोषणं होतात, मोर्चे होतात आणि सेम फॉर्म्युलानं बैठका मुख्यमंत्र्यांसोबत बंद खोलीमध्ये बैठका होतात, महाधिवक्त्यांशी चर्चा होते आणि असाच फॉर्म्युला पुढे सरकत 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 अनेक वर्ष निघून गेलेले आहेत. हे देखील वास्तव आपल्या सर्वांना सर्वश्रुत आहे. यावेळी बांधवांनो तसं होता कामा नये. संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडेंनी ज्या पद्धतीने आपल्या जीवाची बाजी लावलेली आहे त्यांना आपल्या सगळ्यांनी खंबीरपणे साथ दिली पाहिजे. जी चर्चा आहे ती जालन्यातल्या त्या रणभूमीवरती व्हावी, त्या उपोषण स्थळावरती व्हावी, त्यांना ज्या पद्धतीनं मुद्दे अपेक्षित आहेत त्या मुद्द्यांवरती व्हावी आणि ज्या मागण्या आहेत त्या मागण्याचे त्या प्रभावीपणे सरकारने मान्य कराव्यात. आणि म्हणून आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे की बांधवांनो, यामागे आपण सगळ्यांनी लागलं पाहिजे. आता विषय आपल्या विषयाकडे येतोय, जो नियोजित गेले ऑगस्ट पासून आम्ही जजेसाठी तयारी करतोय, प्रयत्न करतोय, असा कार्यक्रम जो आहे जो समाजाला सर्व बाजूने दिशा देण्याचं काम करेल, समाजातल्या प्रत्येक घटकाचा विचार करून हा समाज प्रगल्भ समाज झाला पाहिजे, सर्व क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठीचे आपले रोडमॅप असले पाहिजेत, आपला अजेंडा असला पाहिजे, आपला कार्यक्रम असला पाहिजे. आणि म्हणून आपलं अधिवेशन जे आहे ते पाच ऑक्टोबरला होतंय. ते काही काळाने पुढं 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 सरकत आलं, पाऊस असतील किंवा वातावरणातले बदल असतील, मध्ये झालेले आंदोलन असतील, या सगळ्यामुळे हे पुढे सरकत आलं. अदरवाईज ऑगस्टच्या शेवटच्या टप्प्यातच आपल्याला हे घ्यायचं होतं, परंतु दुर्दैवानं बरेच अडचणी त्याच्यामध्ये येत गेल्या. पाऊस असेल आणि मराठा आरक्षण आंदोलन असेल, असे बरेच गोष्टी घडल्या आणि त्याच्यामुळे पुढे हे सरकत आलेलं आहे. आता आपण पाच ऑक्टोबरला पुण्यामध्ये सावित्रीबाई फुले स्मारक या ठिकाणी सकाळी साडेनऊ वाजल्यापासून ते साडेपाच वाजेपर्यंत दिवसभरामध्ये याच्यामध्ये आपण या अधिवेशनामध्ये कार्यक्रम घेणार आहोत. अधिवेशनात वेगवेगळे विषय आहेत, वेगवेगळे भाग आहेत. जसं आपण आता मला ह्याच्यामध्ये अधिवेशनाच्या सत्राबाबत आपल्याला सांगायचे, पुरस्काराच्या बाबतीत गणेशजी सांगतील, तर मी पहिल्यांदा गणेशजींना विनंती करतो आपण पुरस्काराच्या बाबतीमध्ये सांगावं. अहिल्यारत्न पुरस्कार जो दिला जाणार आहे तो नेमका काय असणार आहे, कसा असणार आहे,
एक
कशी रूपरेषा आहे, बोला.
विजयजी, जय मल्हार. सर्वप्रथम मी सगळ्या समाज बांधवांना मानाचा जय मल्हार सांगतो, बोलतोय. आणि त्याचप्रमाणे दीपकजी बोराडेंचं जे आंदोलन चालू आहे, त्यांचं जे उपोषण आहे, त्यांनी जीवाची बाजी लावून हे सगळं उपोषण केलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सरकार पुन्हा पुन्हा तोच तोच डाव करत आहे आणि पुन्हा चर्चेचं गुऱ्हाळ चालू आहे. मला असं वाटतं तुम्ही आत्ता जी मागणी केली, आपण त्याच मागणी बरोबर मागणीशी ठाम राहावं की ही जी ही जी चर्चा चालू आहे ही बंद दरवाजामध्ये बंद दरवाजाच्या आड मी पाठवलेलं बंद दरवाजाच्या आड होऊ नये, ही दीपकजी बोराडे यांच्या सोबतच व्हावी सरकारची चर्चा आणि सगळ्या समाज बांधवांनी या मागणीचा रेटा सरकारकडे लावला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. त्याचप्रमाणे आपलं जे आंदोलन आहे तर थोडक्यात आपल्या ज्या आंदोलनाची गोष्ट आहे तर याच्यामध्ये आपण आपल्या समाजाला प्रत्येक क्षेत्रामध्ये उन्नती करण्यासाठी ज्या आवश्यक आहेत गोष्टी, तर त्या गोष्टींबद्दल आपण या अधिवेशनामध्ये आपल्या महाराष्ट्रामधील त्या त्या विषयाचे जे तज्ज्ञ आहेत अशा तज्ज्ञ लोकांना बोलवून त्या तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन घेणार आहोत. त्याचप्रमाणे त्यांच्याकडून आपल्या अडचणी, त्या अडचणींवरचा उपाय आणि पुढचा जो आपला रोडमॅप आहे याच्याबद्दल आपण या अधिवेशनामध्ये चर्चा करणार आहोत. या अधिवेशनामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये विचार मंथनाचं काम केलं जाणार आहे आणि या विचार मंथनाचे साक्षीदार होण्याचा एक अत्यंत चांगला असा योग सगळ्या समस्त समाज बांधवांना मिळत आहे या निमित्तानं, असं मला वाटतं. आणि या अधिवेशनाच्या निमित्तानं आपण अहिल्यारत्न पुरस्कार जाहीर करतोय, तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आपण हे पुरस्कार देतोय. तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये रामकिसन रौंदळे यांना आपण हा पुरस्कार देतोय. तर या पुरस्कारामध्ये यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षण संस्था स्थापन केलेल्या आहेत आणि खूप अत्यंत मोलाचं असं काम केलेलं आहे, त्यामुळे यांना आपण हा पुरस्कार देतोय. आणि त्याचप्रमाणे एक आणखी एक या पुरस्कारांची आणखी एक चांगली गोष्ट मी इथं सांगू इच्छितो की यातील बहुतांश पुरस्कार म्हणजे पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त पुरस्कार आपण महिलांना देण्याचा यावेळी मानस केला होता आणि त्याप्रमाणे आपण मोठ्या प्रमाणात महिलांना यावेळी पुरस्कृत करत आहोत आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनी देखील या पुरस्कारांसाठी नामांकन दिली होती. आणि सगळ्यात एक आणखी चांगली गोष्ट मी अशी सांगू इच्छितो इथे की बऱ्याच क्षेत्रांमध्ये जे जी नामांकन होती ती अत्यंत तोडीस तोड अशी होती आणि जी निवड समिती होती निवड समितीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या गोष्टींची छाननी करावी लागली की हा पुरस्कार आपण कुणाला द्यावा आणि त्यांनी खूप म्हणजे गुणा गुणात्मक त्याच्यामध्ये तुलना करून आणि त्याचप्रमाणे बऱ्याच बरेच निकष वापरून त्यांनी हे पुरस्कार या ठिकाणी दिलेले आहेत. सेवाभावी संस्था या कॅटेगरीमध्ये रुपाली रुपाली सौभाग्यवती रुपाली जोशी यांना पुरस्कार दिला आहे. त्याचप्रमाणे आरक्षण लढ्यामध्ये श्रीमती सौ जयश्री वाकसे यांना आपण हा पुरस्कार दिलेला आहे.
वैद्यकीय सेवा या क्षेत्रामध्ये डॉक्टर सोमनाथ सलगर त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वैद्यकीय कार्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे आता आदर्श युवक हा पुरस्कार आपल्या इथे आपण घनश्याम बापू हाके यांना देतोय. आपण पुरस्कारांचं थोडक्यामध्ये पत्रकारिता आणि मीडिया या क्षेत्रामध्ये देखील आपण हा पुरस्कार देतोय. हा पुरस्कार आपण श्रीयुत भारत कवितके यांना देतोय. पत्रकारितेमध्ये अत्यंत मोलाचं असं त्यांनी काम केलेलं आहे. तसेच रामभाऊ लांडे ज्यांनी आपल्या इतिहासामध्ये म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये मातोश्री अहिल्याबाई होळकरांच्या इतिहासावरती, त्याचप्रमाणे एकंदरीत होळकर घराण्याच्या इतिहासावरती खूप मोलाचं असं बहुमूल्य कॉन्ट्रीब्युशन त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे हा पुरस्कार आपण रामभाऊ लांडे यांना देतोय. तसेच क्रीडा क्षेत्रामध्ये आपण अक्षता ढेकळे अक्षता ढेकळे या युवतीला हा पुरस्कार देतोय. याच्यामध्ये अक्षता ढेकळे यांनी हॉकीमध्ये आंतरराष्ट्रीय लेवलवरती आंतरराष्ट्रीय लेवलवरती त्यांनी आपल्या भारताच्या टीममध्ये प्रतिनिधित्व केलेलं आहे. तसेच राजकीय क्षेत्रामध्ये आपण हा पुरस्कार डॉक्टर स्नेहा सोनकाटे यांना देतोय व शासकीय सेवा या कॅटेगरीमध्ये आपण हा पुरस्कार सौभाग्यवती सुरेखा चौरे गावडे यांना देतोय. तसेच कारण आता तुम्हाला हे दिसत असेल की आपण महिलांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये आपण त्यांना नामांकित केलं. पहिल्यांदा नामांकन मोठ्या प्रमाणामध्ये आली आणि त्यांना आपण मोठ्या प्रमाणामध्ये पुरस्कार देण्याचा म्हणजे तीनशे वीस जी आपली मातोश्रींची जन्मशताब्दीचा जो वर्ष आहे, तीस म्हणजे तीनशे व जे वर्ष आहे त्या वर्षाच्या वर्षाचं औचित्य साधून आपण हे पुरस्कार महिलांना मोठ्या प्रमाणामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि चांगली गोष्ट अशी आहे की त्या पुरस्कारासाठी त्या पुरस्कारासाठी मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनी नामांकन देखील दिलेली आहेत. आणि पुढच्या कॅटेगरीत जर आपण बघितल्या तर आदर्श उद्योजक हा पुरस्कार आपण श्रीयुत विवेक बिडगर यांना दिलेला आहे. तसेच महिला संघटन याच्यामध्ये सौभाग्यवती सायना उचाळे यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. तसेच आपण खूप मोठ्या बऱ्याच कॅटेगरीज घेतल्या होत्या याच्यामध्ये आधुनिक शेती या कॅटेगरीमध्ये हा पुरस्कार आपण श्रीयुत धुळाभाऊ कोकरे यांना देतोय. तसेच कामगार क्षेत्रामध्ये हा पुरस्कार आपण श्रीयुत दत्ताभाऊ डोंबाळे यांना देतोय. दत्ताभाऊ डोंबाळेंचं देखील कामगार क्षेत्रामधलं काम अत्यंत अतुलनीय असं आहे. आणि वधूक वधूवर परिचय सेवा म्हणजे वधूवर सूचक आणि त्याचप्रमाणे वधूवर मेळावे घेण्याचं मोठं काम ज्यांनी केलंय असे श्री मुकुंद कुचेकर, जे एक साधारणपणे वीस एक वर्षांपासून हे काम अविरतपणे करत आहेत, त्यांना आपण वधूवर परिचय या कॅटेगरीमधून पुरस्कार देत आहेत. त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे, कारण साधारण वीस ते वीस किंवा त्याच्यापेक्षा जास्त वर्षापासून ते या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि त्या क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी हे ही सेवा देण्याचं काम केलंय. त्याचप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या माध्यमातून वधूवर सूचक म्हणा किंवा लग्न जमवण्याचं जे काम आहे ते झालेलं आहे. तर प्रबोधनकार आणि युवा व्याख्याते या कॅटेगरीमध्ये आपण पुन्हा एका स्त्रीला म्हणा किंवा युवतीला याच्यामधून एक पुरस्कार दिलाय आणि तो म्हणजे कुमारी यशोदा नाईकवडे यांना आपण हा पुरस्कार दिला आहे. तर पुरस्कारांची जी गोष्ट आहे ती मी थोडक्यामध्ये तुम्हाला सांगितली आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमामध्ये आपण आपले जे वेगवेगळ्या ठिकाणी आणि वेळोवेळी झालेली जी आंदोलनं आहेत त्या आंदोलनामधील जे सगळे आपले उपोषणकर्ते आहेत त्यांचा देखील आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत, सन्मान करणार आहोत. विजयजी.
ओके, तर या पद्धतीनं या वेगवेगळ्या कॅटेगरीज ज्या आहेत या कॅटेगरीमध्ये आपण सगळ्यांना पुरस्कृत करतोय. त्याच्यामधले सामाजिक कार्य या क्षेत्रामध्ये जे पुरस्कार आहे त्यामध्ये प्रामुख्यानं आपण बापूसाहेब शिंदे हे जे सामाजिक क्षेत्रामध्ये नाशिकचे आहेत आणि समाजाच्या अनेक विषयावरती त्यांनी या ठिकाणी लढाई लढलेली आहे, तर त्या विषयावरती आपण त्यांना त्या क्षेत्रामधला पुरस्कार दिलेला आहे. तो राहिला होता गणेशजीकडे सांगायचा. आणि बाकीच्या अधिवेशनातले जे विषय आहेत, एक समाजाला दिशा देण्यासाठीचे अधिवेशनातले सात विषय आहेत, यामध्ये प्रामुख्यानं आर्थिक सक्षमीकरण, उद्योगाच्या संधी आणि संस्थात्मक निर्मिती जिथं आपण कमी आहोत त्यामध्ये प्रामुख्यानं मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे छगन पाटील साहेब जे ज्येष्ठ उद्योजक आहेत, संजयजी तासकर आहेत, या ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्स या क्षेत्रामध्ये त्यांची स्वतःची कंपनी आहे आणि जवळपास दीडशे प्लस व्यवसाय त्यांच्याकडे कामगार आहेत, कर्मचारी आहेत. त्यानंतर विवेकजी बिडगर उद्योजक आहेत, लवराजी गंडे असतील, एन जी खरात असतील, हे उद्योजक असतील आणि आपल्याला सोबतच डॉक्टर नितीन वाघमोडे साहेब जे आहेत महाराष्ट्राचे इन्कम टॅक्स कमिशनर, या ठिकाणी ते आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी या सत्रामध्ये असतील. सामाजिक सुधारणा, रूढी परंपरा आपल्याला बदलल्या पाहिजेत, अंधश्रद्धा काही कमी झाल्या पाहिजेत, विवाह पद्धतीमध्ये बदल झाला पाहिजे, आध्यात्मिक आणि अंधश्रद्धा याच्यात बदल झाला पाहिजे, प्रबोधन झालं पाहिजे, शैक्षणिक सुधारणा झाल्या पाहिजेत. यासाठी मधुकर टकले सर असतील, संगीता खोत मॅडम असतील, मुकुंद कोचेकर असतील, संतोषजी शिंदे असतील, प्रवीणजी काकडे असतील, श्यामसुंदर सोन्नार महाराज असतील, असे दिग्गज या पॅनलमध्ये सहभागी असणार आहेत. त्यानंतर समाज संघटन, संघटनात्मक संरचना, शाखा कार्यपद्धती, वार्षिक उपक्रम जे आहेत, वनियोजन, केडर बांधणी आणि समाजाचं सातत्याने एकत्र येणं यासाठी आवश्यक जे स्ट्रक्चर केलेलं त्यामध्ये मी स्वतः असणार आहे आणि माझ्यासोबत बलभीमजी मातेले सर असणार आहेत मौर्य क्रांती संघटनेचे. यानंतर महिलांचे सक्षमीकरण हा एक अत्यंत समाजाच्या दृष्टीने महत्वाचा विषय जो आहे, ज्याच्यामध्ये महिलांची चळवळ असेल, प्रबोधन प्रशिक्षण असेल, कुटुंब व्यवस्थापन, आरोग्य कायदेविषयक आणि त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रगतीच्या वाटा ज्या आहेत या नेमक्या कोणत्या आहेत त्या विषयावरती जे सहभाग असणार आहेत सीमा वाघमोडे मॅडम असणार आहेत, ज्या बिलगेट्स फाउंडेशन सोबत काम करतात, नयना गुंडे मॅडम जे आहेत महाराष्ट्राच्या महिला बाल विकास विभागाच्या आयुक्त आहेत, त्यानंतर डॉक्टर स्नेहा सोनकाटे, छायाताई पाटील ज्या पंचवीस वर्ष सलग नगरसेविका आहेत वसई विरारमधून, तर या दिग्गज महिला सहभागी होणार आहेत. नेतृत्व निर्मिती ही काळाची गरज आहे, वेगवेगळ्या क्षेत्रातील नेतृत्व निर्मिती झाली पाहिजे, त्यामध्ये विशेषतः राजकीय नेतृत्व निर्मिती हा महत्वाचा भाग आहे. तर त्याच्यामध्ये आपल्यासोबत डॉक्टर यशपालजी भिंगे असतील, डॉक्टर शशिकांत तरंगे, त्याच्यानंतर गणेशजी हाके असतील, ज्ञानेश्वर सुलताने असतील, रामराव वडकुते साहेब असतील आणि डॉक्टर अनिकेत देशमुख असे हे सगळे मान्यवर त्याच्यामध्ये असणार आहेत. म्हणजे जी क्रीम आहे ती या माध्यमातनं ही क्रीम आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी, दिशा देण्यासाठी समाज सर्व क्षेत्रात पुढे गेला पाहिजे. एस टी आरक्षणाचा विषय असणाऱ्या वर्तमानातील स्थिती, भविष्यातील लढ्याचे नियोजन, छत्तीसगड प्रकरणाचं वास्तव जे आहे याच्यावरती बिरुदेव कोळेकर जे आहेत ते असणार आहेत, डॉक्टर सी ए पाटील असतील, डॉक्टर जे पी बघेल असतील, ॲडव्होकेट आर जी रुपनवर असतील, डॉक्टर आनंद दडस सर असतील, माणिकराव दांगडे पाटील असतील, ही सगळी मंडळी याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. त्यानंतर माध्यमातील धनगर समाज माध्यमातील धनगर
विजयराव, आदित्य आदित्य साहेब पण येणार होते, त्यांचं काही कन्फर्मेशन झालंय का?
ते अचानक आलं तर येऊ शकतात. ॲडव्होकेट आदित्य विठ्ठल जे आहे, ज्यांनी आता देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्याकडे आपल्या धनगर धनगड प्रकरणाचं प्रेझेंटेशन केलेलं आहे आणि त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या ठिकाणी. तर या विषय याच्यामध्ये सहभागी होतील. माध्यम हा विषय जो आहे त्याच्या हाताळणे असेल, व्यवस्थापन असेल, त्याच्यातल्या संधी असतील, अडचणी असतील, अडचणी याच्यावरती तुषार खरात असतील, राजा कांदळकर असतील, श्यामसुंदर सोन्नर असतील, तुषारजी रुपनवर असतील, हे दिग्गज या पॅनलमध्ये सहभागी होतील. आणि शेवटी आपण अधिवेशनाचं जे आहे ते समारोप करणार आहोत वेगवेगळ्या ठरावांनी आणि हे ठराव जे आहेत ते सरकारला देण्याचं काम केलं जाईल. तर एकूणच या अधिवेशनाच्या माध्यमातून आपण जर बघितलं असेल, अहिल्यारत्न पुरस्कार वितरण सोहळा असेल किंवा वेगवेगळी सत्र जे आहेत की जे समाजाला सर्व क्षेत्रात पुश करण्यासाठी, पुढे घेऊन जाण्यासाठी निश्चितपणे उपयोगी राहतील. आणि समाजातली जी क्रीम आहे असे दिग्गज लोक या पॅनलच्या माध्यमातून आपल्या समाजाला इनपुट देण्यासाठी, दिशा देण्यासाठी एकाच प्लॅटफॉर्मवरती एकाच वेळी आपण आणतोय. आणि त्याच्यामुळं ही संधी जी आहे ती आपण चुकू नये. आपल्या सगळ्यांनी सहकुटुंब सहपरिवार मोठ्या संख्येनं या ठिकाणी यावं. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये उपोषणकर्ते बांधव जे आहेत, आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी या समाजासाठी संघर्ष केला आहे, आरक्षणाचा विषय असू द्या किंवा समाजाच्या न्याय हक्कासाठी लढण्याचं काम केलंय, अशा उपोषणकर्त्या बांधवांचा यथोचित सन्मान जो आहे ते पुण्यनगरीच्या या ठिकाणावरनं केला जाणार आहे. आणि मग ह्या हा दैदिप्यमान सोहळा जो आहे याची देही याची डोळा पाहण्यासाठी आपण सगळ्यांनी सहकुटुंब सहपरिवार पाच ऑक्टोबरला सकाळी साडेनऊ ते साडेपाच या वेळेमध्ये सावित्रीबाई फुले स्मारक गंजपेठ पुणे या ठिकाणी आपल्याला उपस्थित राहायचंय. आता बऱ्याच लोकांचा विषय असतो की हा अधिवेशन असेल किंवा हे कार्यक्रम असेल आणि जालनाचं उपोषण आंदोलन असेल, याला कुठेतरी कॉन्ट्राडिक्ट आहे का, तर बिलकुल नाही. आपण सगळेजण जालन्याच्या आंदोलनाला पाठबळ देणारच आहोत, जालन्याच्या आंदोलनाला साथ देणारच आहोत आणि आपण तिथे कुठल्याही पद्धतीचा कॉन्फ्लिक्ट नाही. आपलं आंदोलन चालू राहिलं पाहिजे. आंदोलनातून जो संदेश देईल, आदेश येईल, तो आपण सगळ्यांनी आपल्या आपल्या ठिकाणी पाळला पाहिजे. कृतिशील कार्यकर्ते आपण सगळेजण आहोत आणि त्याच्यामुळं त्या बाजूला आपल्याला कुठेही बगल द्यायची नाही. आणि पॅरलली समाजाचे जे काही उपक्रम कार्यक्रम ठरलेले आहेत, चालू आहेत आणि देणं गरजेचं आहे, ते देखील चालू राहिले पाहिजे, जेणेकरून आपला समाज हळूहळू पुश करत आपल्याला पुढे ढकलत न्यायचा आहे. आणि वेगवेगळ्या क्षेत्रातल्या संधी ज्या आहेत त्या संधी तिथं आपण अद्याप पोहोचलेलो नाही, ते पोहोचण्यासाठीचे प्रयत्न आपल्याला अशा प्रगल्भ समाजाच्या उपक्रमातून आपल्याला द्यायचे आहेत. आणि म्हणून बांधवांना माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, नम्र विनंती आहे की हा कार्यक्रम एक महाराष्ट्राला एक मॉडेल देण्याचा प्रयत्न आहे, मॉडेल प्रोग्राम असेल आणि या मॉडेल प्रोग्रामला महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात आपल्याला घेऊन जायचे. भविष्य काळामध्ये असे कार्यक्रम उपक्रम वेगवेगळ्या भागात सातत्याने झाले पाहिजे, जे ज्या प्लॅटफॉर्मवरनं वेगवेगळ्या संधी समाजाला शिक्षित करण्याच्या, प्रशिक्षित करण्याच्या, जागरूक करण्याच्या, संघटित करण्याच्या या उभ्या राहतील, हा त्या मागचा एक उद्देश आहे. आणि म्हणून मला आशा आहे, खात्री आहे की आपण सगळेजण याच्यामध्ये सहभागी होताल. दुसरा विषय, आम्ही आंदोलनाचा भाग आहे का, तर आम्ही डेफिनेटली आहोत. बऱ्याच लोकांना त्या ठिकाणी वाटतं की आम्ही आंदोलनापासून वेगळे आहोत का, तर अजिबात नाही. आंदोलन जे चालू आहे आणि आपण एक नेतृत्व स्वीकारलेलं आहे, त्याच्यामुळं त्या नेतृत्वाच्या पाठीमागे आपण उभं राहणं, त्या नेतृत्वाने जे दिलेले प्रोग्राम्स असतील, कार्यक्रम असतील, ते आपण वेगवेगळ्या ठिकाणी राबवणं ही आपली जबाबदारी आहे. जसं सांगितलं त्या पद्धतीने काम करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि मी एक कार्यकर्ता म्हणून मी देखील ते फॉलो करतोय, आपण देखील ते फॉलो करावं असं मी आपल्याला नम्र निवेदन या ठिकाणी करतो. आणि आपले लढा जो आहे तो ताकदीनं आपण सगळ्यांनी लढायचा आहे. जोपर्यंत प्रमाणपत्र वाटप होत नाही शासनाकडनं आपल्याला, तोपर्यंत हा लढा आपल्याला शेवटपर्यंत घेऊन जायचा आहे. आणि जे जे बांधव या लढ्यासाठी लढतायत, समोर येत आहेत, आता आपण युनिटीनं लढतोय तर युनिटीनंच आपण त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे असं मला वाटतं. गणेशजी.
अ, नक्कीच. आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आत्ताचा हा जो लढा चालू आहे आणि खूप चांगलं असं जनतेचं म्हणजे समाजाचं खूप चांगलं असं पाठबळ या गोष्टीला मिळालेलं आहे आणि दीपकजींनी अत्यंत प्रामाणिकपणे अ, हा लढा लावून धरलेला आहे. त्यांच्या धैर्याला आणि त्यांच्या कर्तृत्वाला आणि त्यांच्या या सहनशीलतेला मी या ठिकाणी प्रणाम करतो आणि त्या नेतृत्वाच्या मागे, अशा निस्वार्थ नेतृत्वाच्या मागे उभं राहण्यामध्ये आपल्या सगळ्या समाज बांधवांचं भलं आहे, मी या असं मी या ठिकाणी सांगतोय. त्याचप्रमाणे जसं विजयजींनी गेल्या वेळच्या आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं, परंतु यावेळी ते आंदोलनामध्ये कार्यकर्त्याच्या भूमिकेमध्ये आहेत. त्याचप्रमाणे आपल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या समस्त समाज बांधवांची एकच आता आपल्याकडून सगळ्यांकडून एकच दीपक भाऊ आपल्याकडून एकच मागणं करत असतील की तुम्ही माझ्यासोबत राहा आणि तुम्ही जालन्याहून येणाऱ्या प्रत्येक आदेशाचं पालन करा. तर त्याप्रमाणे आपण एक आंदोलनातील कार्यकर्ता म्हणून आणि माझं विशेषतः समाजातल्या आपल्या नेत्यांना हे आवाहन आहे की त्यांना कार्यकर्ता बनण्याची संधी या ठिकाणी मिळालेली आहे आणि त्यांनी आलेल्या आदेशाचं नेत्यांना सांगणे, त्यांनी आलेल्या आदेशाचं पालन करावं आणि आपण समाजासोबत आहोत हे दाखवून द्यावं, पुन्हा एकदा दाखवून द्यावं, अशी मी माझ्या आपल्या सगळ्या समाजाच्या नेत्यांना विनंती करतोय. विजयजी.
तर पुन्हा विनंती करतो की आपण सगळेजण पाच ऑक्टोबरला सकाळी साडेनऊ वाजल्यापासून त्या ठिकाणी उपस्थित राहा. आपल्या बांधवांसाठी दुपारच्या भोजनाची, चहापाण्याची सगळी व्यवस्था आपण त्या ठिकाणी केलेली आहे. आपल्या अन्नदाते बांधव आहेत काय त्यांनी त्यासाठी सहकार्य केलेलं आहे. काही देणगीदार आहेत, बऱ्याच लोकांनी पाचशे हजार रुपयापासून आपल्या या कार्यक्रमाला देणगी दिलेली आहे. गेल्याही वर्षी दिली होती, या वर्षी देखील ते प्रेम असंच चालू आहे. लोकांचा विश्वास जो आहे तो आपल्या सर्व कार्यकर्त्यांवरती आहे आणि असाच विश्वास पुढे देखील राहील अशी अपेक्षा करतो की सहभाग आहे. ज्यांनी ज्यांनी डोनेशन दिलेलं आहे त्यांनी देखील सहकुटुंब परि-, सहपरिवार या, जे पुरस्कार ज्यांना मिळालेले आहेत त्यांनी सहकुटुंब सहपरिवार या आणि या कार्यक्रमातून आपल्या समाजाला खूप काही मिळणार आहे, त्यासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं.
जय मल्हार. जय मल्हार.